अमरावती जिल्हा बेलदार संघाच्या वतीने वर्धा जिल्हा येथील तळेगाव टालाटोल येथील पीडित बेलदार समाज भगिनी संगीता हेमंत मोहिते, वर्ग अकरावी शिकणारी अल्पवयीन मुलगी, हिला सामाजिकतेला काळीमा फासणाऱ्या नराधमांनी तिच्यावर ॲसिड हल्ला करून तिला जाळून टाकले. पुरावे नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह विहिरीत टाकणाऱ्या नराधमांना, हत्या प्रकरणात सामील असणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. याकरिता बेलदार सेवा संघ अमरावती यांच्यामार्फत जिल्हाधिकारी अमरावती यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात त्यांनी पुढे म्हटले आहे की आरोपीला शिक्षा न झाल्यास बेलदार सेवा संघाच्या वतीने तीव्र असे आंदोलन करण्यात येईल. निवेदन देताना बेलदार सेवा संघाच्या महिला अध्यक्षा ज्योती सैरिसे यांच्यासह लक्ष्मण पांडे, अनंत हनवते, मनोहर शिरकरे, पंडित सैरिसे, डॉक्टर शेखर बिल्लेवार, चंद्रशेखर पांडे, श्याम कुणबीथोप, दिनेश पांडे, विजयसिंग राठोड यांच्यासह सचिन राठोड आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.